कम्युनिकेशन विषयी बोलत होतो आपण. तर जसं पकड म्हटल्यानंतर त्या शब्दातच ती पकड दिसली पाहिजे किंवा तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एका मिडल क्लास किंवा लोअर क्लास व्यक्तीला शिकायला लागतात किंवा शिकणं भाग पडतं. कारण जसं एक आपण जनरेशनल वेल्थ म्हणतो, जनरेशनल वेल्थ, तर काही लोकांमध्ये असं पाहायला मिळतं की कुटुंब ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड आहे किंवा वेल कल्चर्ड, वेल मॅनर्ड आहे, वेल बिहेव्ड आहे आणि एटिकेट्स वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर अशा मुलांना त्या गोष्टी जनरेशनल इंटलेक्टच्या स्वरूपात मिळतात. लक्षात येत आहे? मग ते बॉडी लँग्वेज असेल, कम्युनिकेशनचं स्किल असेल, तर घरात जर आई किंवा वडिलांपैकी कुणीतरी ह्या गोष्टीवर कॉन्शियस असतील तर मुलाला लहानपणापासूनच त्या मॅनरने ग्रूम केलं जातं. पण मग हे जेव्हा लोअर मिडल क्लास किंवा मिडल क्लासच्या बाबतीत घडतं तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नव्याने शिकायला लागतात. सगळ्या गोष्टी नव्याने शिकायला लागतात. कारण मग तुम्ही खेड्यातून आलेले असता किंवा तुम्ही लोअर मिडल क्लास फॅमिलीमधून आलेले असता, तर घडतं असं की इथे या गोष्टींचं लॅकिंग असतं. आणि मग जेव्हा तुम्ही एखाद्या चांगल्या पोस्टवर स्वतःला बघता तर त्या पोस्टची जी रिक्वायरमेंट असते त्यामध्ये तुम्ही कुठेतरी कमी पडता ह्या मॅनरने.
बरोबर.
किंवा मग व्यक्ती श्रीमंत जरी झाला, एखादा व्यक्ती त्याच्या जनरेशन मधला तो पहिला श्रीमंत जर असेल ना, तर त्याला ती गरिबी त्याच्या बॉडीतून बाहेर काढायला एक वेळ जातो. म्हणजे तो कितीही श्रीमंत झाला, वेल ड्रेस्ड अप असला तरी सुद्धा काही असे ट्रेट्स असतात जे दाखवतात की हा एक पुअर बॅकग्राऊंड मधून आहे. काही ट्रेट्स असतात त्याच्या चेहऱ्याच्या ठेवणीवरून किंवा त्याच्या केशभूषेवरून, वेशभूषेवरून कुठून तरी तो असं थोडासा रिफ्लेक्ट होत असतो. आणि ह्याच्यासाठी मॅन्युअर खूप गरजेचा असतो. म्हणजे जसं की स्पेशल फोर्सेस ऑपरेटिव्ह जे आहेत तर त्यांच्यामध्ये एक क्लीन शॉट घ्यायला जवळजवळ 1000 राऊंड फायर करायला लागतात.
हं.
म्हणजे तुमच्या शरीराचा एक भाग होतो ते जे वेपन असतं ते.
आणि मग तुम्हाला त्याची स्टेबिलिटी, त्याची मोबिलिटी, त्याचं व्हायब्रेशन किती होत आहे, किती बाउन्स बॅक करतोय शूट केल्यानंतर, ह्या सगळ्या गोष्टींबरोबर तुमची बॉडी कोऑर्डिनेट करत असते. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींबरोबर बॉडी एंगेज होते किंवा सिंक्रोनाइज करते, तेव्हा तो परफेक्ट एक क्लीन शॉट मिळत असतो. तर थोडक्यात की एखादा मिडल क्लासमधला, लोअर मिडल क्लासमधला व्यक्ती जेव्हा पहिल्यांदा ते कॉस्ट्युम वगैरे घालतो, समजा सूट घातलाय त्याने, ब्लेझर घातलंय, टाय लावली आहे, तर तो जेव्हा मुवमेंट करत असतो तेव्हा त्याच्या मुवमेंटमधून त्या गोष्टी रिफ्लेक्ट होत असतात की काहीतरी मिसिंग आहे किंवा काहीतरी या माणसामध्ये गोष्टी आहेत ज्या दाखवतायत की हा हा कम्फर्टेबल नाही ह्या गोष्टी बरोबर. आणि ही आउटसाइड इन अप्रोच आहे. म्हणजे कॉस्ट्युम तर घातलाय, इंटलेक्ट दिसण्याचा प्रयत्न करतोय, मॉडर्न बाबू दिसतोय, पण आतून देशी आहे. तर हे त्यातून रिफ्लेक्ट होत असतं. समजा एकदा फॉरेनर वगैरे समजा भारतात आली आणि तिने जर आपल्याकडे जी नऊवारी घालतात खेड्यात बायका, आता कल्चर कमी झालंय, तर तसं जर घातली तर ती ते एखाद्या पुतळ्याला साडी गुंडाळल्यासारखंच दिसते. ते जर खेड्यात जी व्यक्ती, स्त्री रोज तो पोशाख घालतीये, तर ती स्त्री एकदम चापून चोपून घालते. ती तिचं बॉडी लँग्वेज, तिच्या मुवमेंट, मॅन्युअर त्याच्यातून जाणवतं की कम्फर्टेबल आहे ती. लक्षात येते? जसं की एक नवा नवा व्यक्ती सूट घातल्यानंतर ते टाय आवळल्याचा फील येतं त्याला आणि ते डिस्कम्फर्ट दिसत पण असतो त्याच्या चेहऱ्यावर, किंवा नवा शूज घातल्यानंतर तो डिस्कम्फर्ट आपल्याला दिसत असतो. तर आपण जेव्हा एक फॅमिलीचं ब्लू प्रिंट कॅरी फॉरवर्ड करत असतो की समजा माझ्यात काही ट्रेट्स असतील जे माझ्या वडिलांमध्ये होते, आता ज्यांनी माझ्या वडिलांना ऑब्झर्व केलेलं आहे, तर मी जरी एक इम्प्रूव्ड व्हर्जन असेल त्यांच्या जनरेशनचं, नेक्स्ट जनरेशन ना, मी जरी एक इम्प्रूव्ड व्हर्जन असेल तरी काही ट्रेट्स जे आहेत ते माझ्या वडिलांचे माझ्यात दिसणार आणि ते जर रिफाईंड नसतील तर मग मला त्यावर काम करावं लागेल. लक्षात येतंय? म्हणजे तुम्ही इंटलेक्ट झाल्यानंतर किंवा तुम्ही श्रीमंत झाल्यानंतर तुम्ही लगेच श्रीमंतांसारखं नाही दिसत, त्यात वेळ लागतो. हे प्रोसेस लेंदी आहे. तर ते आपल्यासारख्या व्यक्तींमध्ये ते रिफ्लेक्ट होत असतं आणि मग ते ओव्हर the period घासून घासून, पॉलिश होऊन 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 ते इम्प्रूव्ह व्हायला लागतं.
सगळं सगळं बॉडी लँग्वेज असेल, कम्युनिकेशन असेल, while speaking to someone when you nod your head, है ना, हँड गेस्चर किंवा शब्दांमधली कमांड. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहता मग ह्यावर काम करत असताना असं जाणवलं की म्हणजे ऑलरेडी जे लोक कॅमेऱ्यासमोर असतात किंवा जे ऑलरेडी पब्लिक फिगर आहेत, दररोज लोकांमध्ये राहतात, तर ते लोक ह्या सगळ्या गोष्टींवर प्रिपरेशन करून तिथपर्यंत पोहोचलेले असतात. मग आपल्याकडे एक सिम्पल ट्रिक उरते की आपण काय करायचं, ह्यांना ऑब्झर्व करायचं बारीक. सॉरी, आपण काय करायचं, ह्यांना बारीक ऑब्झर्व करायचं की हा ऑब्झर्व करून ह्या गोष्टी इम्प्रूव्ह होत असतात.
ऑब्झर्व करून.
कारण ह्याचे जरी इन्स्टिट्यूशन असले आणि तिथे जाऊन तुम्ही शिकलात तरी तुम्ही ग्रास्प नाही केलेलं, ते ते एक टीचिंग मेथड मधून आलेलं आहे. तर तिथे होते आउटसाइड इन अप्रोच. सूट बाहेरून घातलाय, आतून त्याला कॅरी करण्याचा कॉन्फिडन्स नाहीये. कपडा कॅरी करता आला पाहिजे.
बरोबर.
समजा मी कधीच धोतर घालत नाही, मी कधी जर धोतर घातलं तर मला ते कॅरी नाही करता येणार आहे, माझा डिस्कम्फर्ट दिसेल त्याच्यातून. जेव्हा ते मी महिनाभर घालेल आणि मी त्या धोतराबरोबर एंगेज होईल किंवा हॅबिच्युअल होईल, तेव्हा ते माझ्यावर सूट करायला लागेल.
घालत नाही.
तेव्हा कळेल व्यक्तीला की अरे हा काय नेहमीच घालणारा माणूस.
हो.
तर ह्या गोष्टी आहेत ना सगळ्या, आपल्याला ह्या गोष्टींवर काम करावं लागतं. तर जसं जनरेशनल वेल्थ आपण म्हणतो की मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे जनरेशनल वेल्थ जाते, तसं जनरेशनल इंटलेक्ट पण आहे की आपण सुरू कुठून करतोय.
हं. हं. हं.
फॉर एक्झाम्पल की आपण सगळे रेसिंग ट्रॅकवर एक ठिकाणी उभे आहोत आणि एकत्र रेस सुरू झाली है ना, तेव्हा तर तुमचं पोटेन्शियल लक्षात येईल की कोण किती पाण्यात आहे.
आनंद.
पण ही रेस, ही जी लाईफची रेस आहे, ही वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही सोसायटी सराउंडिंग कडून काय काय गोष्टी शिकलात किंवा तुमचं अकॅडमिक इनपुट्स किती होते, काय करिक्युलम मधून तुम्ही आलेत, तर हे सगळं पाहता प्रत्येक जण वेगवेगळ्या डिस्टन्सवर उभा आहे, एका लाईनवर नाहीये. स्टार्टिंग लाईन एक नाहीये प्रत्येकाची. तू कदाचित स्टार्टिंग लाईन पासून सुरू केलंय, मी 400 मीटर पुढून सुरू केलंय. एखादा व्यक्ती एखाद्या चांगल्या वेल्दी फॅमिलीतून असेल, आई वडील शिक्षित आहेत किंवा चांगले
हं.
प्रोफाईलचे आहेत, तर त्यांनी ऑलरेडी 1000 मीटर पुढून सुरू केलंय. मग फिनिश लाईन जवळ त्याला पोहोचायला थोडं आणखी सोपं पडतं कम्पॅरेटिव्हली आपल्या.
पण त्याला स्ट्रगलिंग तर करावंच लागतं.
स्ट्रगल करावा लागतो, मान्य आहे, पण ज्याने स्टार्टिंग लाईन पासून सुरू केलंय ना त्याला जास्त स्ट्रगल करावा लागतो.
करावं लागतं.
फॉर एक्झाम्पल, असं समजा एखाद्या डिस्कशनमध्ये सांगितलं, एखाद्या पॉडकास्टमध्ये कुणीतरी बोललं होतं की दररोज एवढी पानं वाचली पाहिजे, पण हा थंब रूल नाही होऊ शकत. मला जर इम्प्रूव्ह करायचं असेल आणि मी जर स्टार्टिंग लाईन जवळ असेल तर मला 20 पानं वाचून उपयोग नाहीये. जर एखादा व्यक्ती सांगत असेल दररोज वीक, जसं पुस्तकांच्या बाबतीत घडतं की असं सांगतात की किमान महिन्यात एखादं पुस्तक तरी वाचलं पाहिजे किंवा आठवड्यात 8 ते 10 पुस्तकं वाचली पाहिजे. ते कोणासाठी? जे स्टँडर्डमध्ये बसतायत त्यांच्यासाठी.
त्याच्यासाठी
पण जो बिलो स्टँडर्ड आहे, जो मायनस मध्ये आहे किंवा तो स्टार्टिंग लाईनच्या आणखी खूप मागे आहे, तर त्याला ही आयडिओलॉजी त्याच्यावर फिट नाही होत.
करेक्ट.
म्हणजे मला हे स्टेटमेंटला वेगळ्या अर्थाने घ्यावं लागेल. आणि मला जिथं तुम्ही म्हणताय की महिन्यात एक पुस्तक, मला महिन्यात 4 वाचली पाहिजे
पानं पुस्तक.
पुस्तकं, महिन्यात एक पुस्तक वाचलं पाहिजे असं सरासरी सांगतात. म्हणजे 8 ते 10 पुस्तकं, 12 पुस्तकं वर्षभरात वाचून होतात. पण माझ्या दृष्टीने ते सफिशियंट नाहीये. मला जर म्हणजे मी जाताना काय देणार आहे, मी जाताना माझ्या मुलाला काय देणार आहे, शिक्षण वगैरे हा भाग दुसरा आहे, पण मला त्याला एक प्लॅटफॉर्म द्यावा लागणार आहे,
Intellectual platform.
Intellectual platform.
कारण तुम्ही 10 जणांचे एक्सपिरियन्स वाचून त्याला सांगता.
हा त्याला सांगतोय. आणि it's not only about reading, about everything, whatever I have experienced in my life, whatever intellect I have gained, की लोकांना वेगवेगळ्या लोकांच्या संगतीत राहून, वेगवेगळ्या लोकांना ऑब्झर्व करून, ऑब्झर्वेशन चांगलं ठेवून जे काय मी रिअलाइज केलंय किंवा ज्या ज्या गोष्टी मी आत्मसात केल्या, तर त्या मी जाण्याआधी माझ्या मुलामध्ये टाकून जाणार आहे
As a lessons form.
As a lessons form. हा एक वारसा आहे.
वारसा.
हा,
वेल्थ फॅमिली वेल्थ पास करतात.
हा हा म्हणजे हा म्हणजे छत्रपती the best, डाऊटच नाही.
तुम्ही लेसन्स. हां.
पण शंभूराजेंमध्ये एक आणि वेगळं तेज होतं, कारण जी लेगसी जिजाऊंकडून छत्रपतींना मिळाली होती, तर जिजाऊ प्लस छत्रपती अशी लेगसी शंभूराजांना मिळाली. आणि पुढे जर शंभूराजांची पिढी कॅरी फॉरवर्ड झाली असते तर म्हणजे आजपर्यंत आपल्याला एक the best version पाहायला मिळालं असतं.
Best version
कंपॅरिझन नाही सांगत आहे, पण मग म्हणजे मी ऑलरेडी जर माझ्या मुलाला एक ब्लॉकवर एका हाईटवर नेऊन ठेवलंय, तर तिथून त्याला रेज करायला आणि लक्ष येते.
बिल्डिंग ब्लॉक्स. चॉईस करा.
हा, नेपोटिझम वगैरे या सगळ्या गोष्टींवर बोललं जातं, बरोबर ना?
हो,
बरोबर ना? तिथे या गोष्टी बघायला मिळतील.
करेक्ट. तिथं सगळ्यात मोठा व्हर्जन दिसतो.
हो, सगळ्यात मोठं व्हर्जन दिसेल की आता रिसेंटली सारा तेंडुलकरने काहीतरी पिलाटेचं एक चेन सुरू केलं,
नाव ऐकलंय.
पिलाटे अकॅडमीचं B2C model आहे, म्हणजे लोकांना पिलाटे शिकवते, एक फ्रँचायझी मॉडेल आहे.
हो.
आता ऑलरेडी एक नाव मिळालंय तुला, तेंडुलकर. बाप कोण आहे? क्रिकेटचा देव आहे,
God of cricket.
God of cricket. मग नक्कीच कुठे गेल्यानंतर समजा ती एखाद्या ठिकाणी अप्रोच करायला गेली आहे, समजा फ्रँचायझी मॉडेल उभं करायचंय, त्याविषयीचं समजायचंय, वडिलांच्या रेफरन्सनी एखादा मोठा व्यक्ती, एखादा मोठा व्यावसायिक ज्याच्याकडे वडिलांनी सांगितले की जा सल्ला घे,
Of course जाऊ शकतो.
तर तिला रिसोर्स पण अवेलेबल आहे. त्यानंतर तिथं गेल्यानंतर तेंडुलकरची मुलगी आहे म्हणून तिला एक स्पेशल ट्रीटमेंट सुद्धा मिळणार आहे, है ना? म्हणजे तिच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या इज होणार आहेत, सोप्या होणार आहेत. ह्याच सिनेरिओला जर आपल्यामध्ये कम्पेअर केलं, तुमच्या माझ्यामध्ये, तर असं होईल की आपल्याला ते रिसोर्सेस पर्यंत पोहोचायलाच खूप स्ट्रगल करावं लागणार आहे.
स्ट्रगल करावं.
ऑटोमॅटिकली स्पीडअप होतच नाही या गोष्टी.
म्हणजे सॉल्युशन आपण काय केलं पाहिजे?
हा, आणि हाच फॉर्म्युला कास्टिझम मध्ये सिस्टम मध्ये पाहायला मिळतो.
करेक्ट.
वरवर लोक खूप बोलतात, पण हाच फॉर्म्युला पाहायला मिळतो. मी एकदा एक आर्टिकल लिहिलं होतं, तर त्याच्यात मला हे सांगायचं होतं की जसं आपण म्हणतो माइंड is everything किंवा माइंडसेट is everything, कारण हे कमांड मॉड्यूल आहे ह्या बॉडीचं.
तर ह्याला तुम्ही जितकं चांगल्यारीत्या ट्रेन कराल किंवा समजाल हे काम कसं करत आहे, तितकं चांगलं तुमच्या शरीरावर तुम्ही काम करू शकता. तर म्हणजे रतन टाटा किंवा त्यांची जी फॅमिली असतील, एन्सेस्टर्स असतील, भारतात जेव्हा आले होते तेव्हा अंगावरच्या कपड्यांवर आले होते हे लोक, शरणार्थी होते हे लोक, बरोबर.
करेक्ट.
आत शिरल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची परिस्थिती काय, की आम्हाला कुठेच एक्सेप्ट नाही करत आहे. म्हणजे प्रत्येकाने बाउंड्रीज टाकून, बॉर्डर्स टाकून लँड अक्वायर करून घेतली ना, कुणीच त्यांना आत घ्यायला तयार नाही.
करेक्ट.
आता
हं.
भारतात त्यांना welcome केलं की कितीशे लोक आहेत तुम्ही, एवढेशे, ठीक आहे, आमच्याकडे ऑलरेडी एवढं पॉप्युलेशन आहे तर तुम्ही मावून जाल. आणि त्या बदल्यात एक काय म्हणतात की ही आमची नैतिक जबाबदारी राहील की आता जिथं ज्या भूमीवर आम्ही वास्तव केलं ना, ह्या भूमीच्या आम्ही आहोत आणि ह्या भूमीच्या सृजनासाठी, रक्षणासाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी आम्ही तुम्ही जेवढं करताय त्यापेक्षा जास्त योगदान करू, जे की ते करतायत पण दिसतं पण.
हं.
तर खिशात पैसे नाही आहेत, अंगावरच्या कपड्यांवर आलेत, जीव वाचवत, बरोबर, मग काहीच नव्हतं त्यांच्याकडे.
करेक्ट.
तर त्यांनी या सगळ्या गोष्टी बिल्ड केल्या, बिझनेसेस हे करणं, पण एक माइंडसेट घेऊन आले होते, एक ॲडव्हान्स कल्चरमधून ते इथं आले होते, लक्षात येतं. तर मग उद्या जर अंबानी कोलॅप्स झाला रातोरात समजा, तरी सुद्धा त्याच्याकडे एक माइंडसेट आहे पुन्हा बिझनेस एस्टॅब्लिश करण्याचा, लक्षात येतं, कारण माइंडसेट आहे ना त्याच्याकडे.
चालेल. हं. माइंडसेट बिल्ड करायला टाईम.
हो, मग तुम्ही जेव्हा फेलियर बघता ना, फेलियर नंतर तुम्ही आणखी पॉवरफुल झालेले असतात. आता तुम्हाला जितके जास्त फेलियर तेवढे तुम्ही पॉवरफुल.
हं.
एका वेळात सक्सेस झाल्यावर तेवढा पॉवरफुल नाही, है ना. अनुभव कोणाकडे जास्त असेल? फेलियर वाल्याकडे
पळून उठल्यावर जास्त.
नाही. त्याला त्या त्या गोष्टी माहिती पडल्यात की ह्या ह्या गोष्टी नाही करायच्या आहेत आयुष्यात, जे ह्याला माहिती नाही आहेत.
नाही करेक्ट. करेक्ट.
तर कधीतरी स्पीडअप करत असताना करिअरमध्ये ह्याच्या वाट्याला त्या गोष्टी येतील नाही, हा फेल होईल, पण ह्याच्या फेलियरचे चान्सेस आता भविष्यात कमी झालेत, कारण ऑलरेडी खूप फेलियर बघितलं याने आणि ह्याला माहिती आहे की काय काय गोष्टी नाही करायच्या आहेत. काय करायचं हे तर शिकतोच माणूस, पण काय काय नाही करायचं हे. तर ही एक दुसरी बाजू आहे. जेव्हा आपण एखाद्याला ॲडमायर करतो किंवा समजतो ना, किंवा फेलियर मधून ओव्हरकम करायला एक स्ट्रेंथ लागते तुमच्याकडे.
आणि हा जरी सक्सेसफुल असला, वरती बसला असला तरी ह्याच्याकडे स्ट्रेंथ नाहीये. त्या त्या गोष्टींवर काम करणे.
हं. पूर्ण बिल्डिंग ब्लॉक्स बरोबर झाले, कनेक्ट झाले.
हा.
कुठं कमी पडतंय, कुठं नाही, ते बोलल्यानंतरच कळतं पुढच्या पासून.
हम्म. हा. आणि हे सगळं म्हणजे बायस न होता, म्हणजे मी आता तुला सांगतोय तर मी न्यूट्रल लेवलवर ऑब्झर्वेशन करतोय.
हं.
कुठेच मी तुला म्हणजे ओव्हर पॉवर करत हे नाही सांगत की, अरे मला हे कळतं मी तुला सांगतो, असं काही नाही. तुझ्यातले ट्रेट्स काही मला माहिती आहेत, तर ते ट्रेट्स ओळखून मला लॅकिंग सुद्धा माहिती आहेत.
हं.
त्यानंतर वडिलांशी पण मी फॅमिलियर आहे. त्यातून मला असं ऑब्झर्वेशन येते की आपण सगळे कुठून तरी आलेलो आहोत, छोट्या खेड्यातून, छोट्या गावातून. तर ते गाव किंवा म्हणतात ना, उस मिट्टी की खुशबू, तुमने गाव तो छोड़ा
हं, हं. हं. मिट्टी की खुशबू.
पर गाव के मिट्टी की खुशबू नहीं छोड़ी, है ना.
हं.